पण ज्यांनी या त्यांची हत्या केली त्यांना शिक्षा मात्र अजून झालेली नाही. आणि ही त्यामुळेच आपला महाराष्ट्र सातत्याने अस्थिर होत चाललाय आणि त्याच्यामध्ये आता भर पडत चालली आहे. आपण एक वेगळ्या वळणावर आलो आहोत आणि ते वळण म्हणजे या comred पानसारे यांचं स्मारक आज आपण लोकार्पण केलेलं आहे आपले नेते शरदरावजी पवार यांच्या हस्ते आणि सर्वांच्या उपस्थितीत. आणि विशेष म्हणजे comred पानसारे यांचं जर आपण कार्य पाहिलं तर आपल्याला माहीतच आहे की नगरला होते पूर्वी, नंतर kolhapur ला आले, इथं त्यांचं कार्य प्रस्थापित झालं. पण कोणासाठी का त्यांनी कार्य करत राहिले? सर्वसामान्य माणसांसाठी काम करत राहिले. कोणाकडनं गरीब माणूस असला तर त्याच्याकडनं फी न घेता काम करत होते. अशा तऱ्हेने जे comred पानसारे इथं काम करत राहिले, तेव्हा एक पंचवीस वर्षापूर्वी साधारण एका विशिष्ट कार्यक्रमासाठी आम्ही इथं बिंदू चौकात एकत्र आलो होतो. तेव्हापासून त्यांची मात्र चांगली गोष्ट दोस्ती जमली आणि ते जरी माझ्यापासून वयाने कितीतरी मोठे जरी असले तरी त्यांचे विचार ऐकायला मला नेहमीच बरं वाटायचं. सर्वसामान्यांसाठी त्यांनी पूर्ण आयुष्य झटलं आणि बघता बघता ते आपल्यातून प्रत्यक्षात निघून गेले, पण त्याचे विचार मात्र निश्चित मागं राहिले. आपल्याला माहीतच आहे की पुण्यामध्ये दाभोळकर, kolhapur मध्ये पानसारे, कर्नाटकात कलबुर्गी आणि गौरी गणेश यांच्या ज्या हत्या झाल्या, लागोपाठ सिरियल हत्या म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्याचा आजही खरा धागा दोगा दोरा अजून आपल्याला लागलेला नाही. त्यांच्या त्यांची तपासणी अजून चालू आहे, केसेस चालू आहेत, पण ज्यांनी या त्यांची हत्या केली त्यांना शिक्षा मात्र अजून झालेली नाही. आणि ही पुढच्या पिढीला, आपल्या पिढीला ही आमची जबाबदारी राहील की त्यांचे खुनी कोण होते हे हुडकून काढणे.
comred पान पानसरे जेव्हा जेव्हा एक विषय घेऊन आपल्या सर्वांच्या समोर येत असत तेव्हा तेव्हा ते मनापासनं त्यांचा प्रयत्न होत असत. ते कुठल्या खरं म्हणजे इलेक्शनसाठी किंवा कुठल्या याच्यासाठी असे लढले नाहीत, पण सर्व सा सामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते आतापर्यंत लढले. आपण शिवाजी महाराजांचं न्याय देण्याचं नेहमी ऐकतोय. शिवाजी महाराजांना न्याय देताना त्यांनी खरं म्हणजे सगळ्यां सर्वसामान्यांपर्यंत शिवाजी महाराज कोण होते हे त्यांना चांगलं कळून त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून दिलं आणि म्हणूनच त्यांच्या एवढ्या आवृत्त्या सातत्याने अजूनही लोकांपर्यंत जात आहेत. ही त्यांच्यावर ही त्यांची खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांच्या कार्यावर निष्ठा किती होती, त्यांचं कार्य त्यांनी तपासून किती घेतलं होतं हे आपल्याला लक्षात येऊ शकतंय. तसंच आधुनिक काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांचे विचार, विशेषतः त्यांचे समतेचे विचार, फुले शाहू आंबेडकर आपण नेहमी म्हणतोय, पण त्यांचे समतेचे विचार आपण जर घेतले आणि kolhapur आत जर त्यांनी त्याचा पाठपुरावा जर केला असेल तर खऱ्या अर्थाने comred पानसरेंनीच केलं असं म्हटले तर मुळीच चुकीचं होणार नाही. शाहू महाराजांचे विचार आज तगायत आपल्या सर्वांना उपयोगी ठरणार आहेत. आपल्याला समतेचं राज्य निर्माण करायचं आहे. आजही समाजामध्ये समता निर्माण झालेली नाही आहे आणि कोणी कोणी म्हणतात म्हणतात आता राजासाहेबांनी सुद्धा सांगितलं की समता इथं निर्माण होऊ शकणार नाही. हाताचे बोटं त्याने दाखवतात की एकसारखे नाही आहेत. हे सगळं जरी असलं तर विचाराने समता तर निश्चित आपल्याला करून घेता येतं आणि विचाराने एक आपण जर राहिलो तर आपण कुठलीही कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही तोंड आपण देऊ शकतोय. आपल्या भारतामध्ये आता भविष्यकाळामध्ये रणांगण सुरू होणार आहे, मोठ्या प्रमाणात ते रणांगण सुरू होणार आहे. आपल्याला ठरवायचं आहे की आपली घटना आपल्याला साथ देणार आहे का आपण त्याला त्याला आपल्या घटनेला कोणीतरी दाबून टाकणार आहे. तर आपण सगळ्यांनी ठरवलंय की आपली ही जी ग घटना आहे भारताची, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग होऊन ज्याचं नेतृत्व केलं, ती कधीही कोणी बुडवू शकणार नाही, ती कोणीही दूर करणार शकत नाही, ती कोणीही मोडीत काढू शकणार नाही, कारण ती एवढी मजबूत आहे, मूलभूत त्याला मजबूती आहे, एवढी मजबूती आहे म्हणूनच ती आज तागायत पंच्याहत्तर वर्ष तरी टिक टिकली निश्चित आहेच आहे आणि ती आपल्याला पुढे सुद्धा घेऊन जाणार आहे, यात काही शंका नाही. अर्थात म्हणूनच ती कशी मोडून काढायची, त्यातनं पळवाटा कशा काढायच्या, कुठल्या कायद्याच्या कुठल्या पळवाटा कधी काढायच्या, कोण कसं स सहजासहजी पक्षांतर करून घ्या घ्यायचं, या सगळ्या ज्या अजून पळवाटा त्याच्यामध्ये जे रा राहिलेल्या आहेत त्या आपल्याला भविष्यामध्ये दूर करायच्या आहेत आणि तरच आपल्याला स्थिरता मिळू शकते. आपल्या महाराष्ट्राच्या बद्दल विशेष विचारलं गेलं तर आज की आपण किती चांगलं काम करतोय, किती स्थिर आहोत, तर महाराष्ट्राचं असं सांगितलं जातं आहे की एवढा अस्थिरपणा महाराष्ट्रामध्ये आज तागायत पंच्याहत्तर वर्षात कधी आलेला नव्हता, ते आज आलेला आहे. आणि म्हणूनच आणि ह्या अस्थिरतेचं कारणच एक मुख्य कारण एकच आहे की पक्षांतर कायदा हा कुठंतरी कमी पडला आहे, कुठंतरी त्याच्यामध्ये दोष आहेत आणि तो क कसा त्याच्या त्याला बगल देऊन आपण काय काय करू शकतो ते आत्ताच आपल्याला गेल्या दोन तीन वर्षामध्ये चांगलं दिसून आलं आहे. आणि त्यामुळेच आपलं महाराष्ट्र सातत्याने अस्थिर होत चाललं आहे आणि त्याच्यामध्ये आता भर पडत चालली आहे. सहजासहजी इकडचा तिकडं, तिकडचा इकडं, का कारणं तर आपल्याला माहीत असतीलच, का जातोय, का घेतात, हे सगळं आपल्याला माहीतच आहे. पण हे सारखं सारखं होणं हे देशाच्या दृष्टिकोनातून, देशाच्या जनतेच्या दृष्टिकोनातून हे बरोबर नाही. आपल्या महाराष्ट्राला एक प्रगत प्रदेश म्हणून समजला जात होता यापूर्वी, परंतु आता आपण बघता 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 बघतोय की सगळ्या इंडस्ट्रीज दुसऱ्या प्रदेशात जातात, गुजरातमध्ये जातात, इकडं जातात, तिकडं जातात आणि इकडं मात्र त्याचं काय काहीतरी शेवटलं शेपूट काहीतरी असलं तर आपल्याकडे टाकून दिलं, काहीतरी तुकडा, भाकरीचा तुकडा टाकला, तुम्ही खावा तो, असं सांगून आपल्याला गप्प बसावं लागतंय. तर महाराष्ट्र हा नेहमीच प्रगत प्रदेश अस असल्यामुळे तो नेहमीच पुढं असला पाहिजे, कधीही मागे राहून चालणार नाही महाराष्ट्राला. आणि म्हणूनच आज आपल्यापुढे जे आता प्रश्न उद्भवत चाललेले आहेत, या गेल्या गेल्या दहा वर्षामध्ये, पंधरा वर्ष दहा वर्षामध्ये विशेषतः जो प्रश्न आलेले आहेत ते त्याचे जबाबदारी काही अंशी ते ही आपलीच आहे. हे आले का याचा विचार जर केला तर तो, तो दोष आपल्यामध्येच आपण हुडकून काढू शकतोय. पण तरी काही का असेना, पण आपल्याला जर आता लक्षात आलंय की काय बरोबर आहे काय चुकीचं आहे, तर आपण स्वतः आपली दिशा आपण स्वतः निवडू शकतोय. एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि तुमच्यामध्ये ताकद आहे म्हणजे तुमच्यामध्ये विचार करण्याची ताकद आहे. तुम्ही विचारच्या माध्यमातून विचाराला टक्कर देऊ शकताय. आपल्याला कुठं ल तलवार घेऊन लढाईला जायचं नाही आहे कोणाला, परंतु विचाराची टक्कर विचारानेच द्यावं लागते असं आता याच्या पुढे मागे कोणीतरी चांगलं सांगितलं आहे त्याच्याबद्दल. त्याप्रमाणे आपल्याला comred पानसरेंचा विचार, समतेचा विचार तो शाहू महाराजांच्या विचाराच्या सारखाच आहे. शिवाजी महाराजांचा विचारसुद्धा त्यांना चांगला तसाच आहे, कारण त्याच्या त्यांचाच शिवाजी महाराजांचाच आदर्श घेऊन, शाहू महाराजांचा आदर्श घेऊन शिवाजी महाराजांचे पुस्तकं त्यांनी पानसरे साहेबांनी लिहिले आणि ज्याच्यावरनंच त्यांची श्रद्धा त्यांच्यावर किती आहे, आदर त्यांना त्यांच्याबद्दल किती आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येऊ शकतं आहे. अशा परिस्थितीमध्ये आज इथं हा हा मोठा सोहळा चांगला झालेला आहे. त्यासाठी महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा आपले राजासाहेब आलेले आहेत. आणखीन त्यांनी सुद्धा त्यांच्या भाष भाषणातून परिस्थिती भारतामध्ये किती गंभीर होत चाललेली आहे आणि त्याला तर तोंड द्यायचं असेल तर इथनं kolhapur पासूनच आपल्याला तोंड द्यावं लागेल, का कारण महाराष्ट्र हे तोंड देणार आहे आणि महाराष्ट्र तो याला तोंड देताना त्याची सुरुवात आणि त्याला ख खरं जर शेपूट जरी म्हण म्हणत असला तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्राची kolhapur महाराष्ट्राची, तरी प्रतिकार इथनं kolhapur आतनंच होऊ शकतोय याच्याबद्दल दुमत नाही आहे आणि आपण त्यामध्ये शंकासुद्धा बाळगू नये. म्हणूनच आज आपण सर्वांनी इथं एकत्र येऊन यांना comred पानसरेंना त्यांच्या विचारांना श्रद्धांजली वाहिली आणि बंटी पाटलांनी आणि त्यांच्या याच्यातनं मन फंडमधनं महानगरपालिकेच्या आणि त्यांच्या आमदार फंड्समधनं हा चांगला पुतळा स्मारक उभं केलं, त्याबद्दल त्यांचेही या प्रसंगी अभिनंदन केलं पाहिजे. आणि आपण सर्व सर्वजण आज इथं एकत्र इथं आलेला आहात आणि सगळं सगळ्यांची भाषणं ऐकून घेताय आणि त्यावरूनच आपलं एक लक्षात लक्षात येऊ शकतंय की आपण ठाम विचार केलेला आहे की आपली दिशा काय आहे. आपली दिशा आहे ती आपली ठरली आहे, त्या दिशेनेच आपण जावं एवढी इच्छा मी या प्रसंगी व्यक्त करतो.